Shital Nakate मॅडम यांना त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. थोडासा वेळ कमी आहे अशी मी त्यांना विनंती करतो. सलग सात वेळा एमपीएससी क्रॅक करणाऱ्या मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या.
सर्वप्रथम Prasanna Publication आयोजित या कार्यक्रमामध्ये मला इन्व्हाइट केलं त्यासाठी मी आयोजकांचे मनापासून आभार मानू इच्छिते. त्याचबरोबर अ, स्पर्धा परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले आपले सर्व अ, विद्यार्थी यांचंही खूप खूप अभिनंदन. जास्त वेळ नाही घेणार, पण माझी सुरुवात जिल्हा परिषद शाळा इथून झाली आणि त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेचं जे अनसर्टनिटीचं वर्ल्ड आहे त्याच्यामध्ये मला अ, साधारणतः चार अटेम्प्टमध्ये मला क्लास वनपर्यंत पोस्ट मिळाली. अ, ह्या पूर्ण प्रवासामध्ये मला माझी अ, संपूर्ण साथ देणारे माझे आई वडील, त्यांच्यामुळं मी इथे असं मी तुम्हाला सांगू शकते. अ, विद्यार्थ्यांनीही अ, त्यांच्या आई वडिलांचं जे काही आहे ते ऐकून घेतलं पाहिजे ह्या वयामध्ये, अ, कारण त्यांचे जे शब्द आहेत ते ॲज अ मोटिवेशन काम करतात. अ, तुम्ही त्यांना फ्री फ्रीडम ऑफ थिंकिंग दिली पाहिजे असं मला तरी वाटतं. माझ्या जर्नीमधून अ, मी एक जे शिकले ते की अ, मला कुठल्याही प्रकारचा दबाव नव्हता. अ, मी तीन वेळा इंटरव्ह्यू दिला, फेल झाले होते, तरी पण आईवडिलांनी तो विश्वास माझ्यामध्ये निर्माण केला की तू अजून एकदा एकदा अटेम्प्ट कर आणि तू होशील. आणि ते अ, आज मला वाटतं की तो विश्वास मी त्यांचा पूर्ण केला आहे. विद्यार्थ्यांनाही माझं एकच सांगणं आहे की मेहनतीला पर्याय नाही. अ, तुम्हाला ही मेहनत करावीच लागेल. अ, यशाला कुठलाही शॉर्टकट नाही. अपयश आलं तर खचून जायचं नाही आणि यश आलं तरी हुरळून जायचं नाही. अ, अशा काही बेसिक गोष्टी तुम्ही तुमच्या क्लिअर ठेवल्या पाहिजेत. अ, सर्वांचे मनापासून आभार. वेळ कमी आहे त्यामुळे धन्यवाद.
Thank you madam. सोनेरी पहाट, चांगल्या माणसांची संगत.